यावर्षी आषाढ महिन्यातील विनायक चतुर्थी मंगळवार 9 जुलै रोजी येत आहे. या दिवशी गणपती आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. मान्यतेनुसार जो कोणी या दिवशी गणपतीची पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. व्रताच्या या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले जाते. संततीसाठी आणि उत्तम आरोग्यासाठी स्त्रिया देखील हे व्रत करतात. जाणून घेऊया आषाढी विनायक चतुर्थीची पूजा पद्धत, विधी, शुभ मुहूर्त, चंद्रोदय वेळ, मंत्र, महत्त्व आणि सोपा उपाय. विनायक चतुर्थी शुभ मुहूर्त. आषाढ शुक्ल चतुर्थी प्रारंभ 9 जुलै रोजी सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी होईल. आषाढ शुक्ल चतुर्थी समाप्ती 10 जुलै रोजी 7 वाजून 51 मिनिटांनी होईल. उदय तिथीनुसार 9 जुलै रोजी विनायक चतुर्थी साजरी केली जाईल. पूजेचा कालावधी. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 3 मिनिटे ते दुपारी 1 वाजून 50 मिनिटांपर्यंत आहे. पूजेचा एकूण कालावधी 2 तास 40 मिनिटे आहे. आषाढी विनायक चतुर्थीचे शुभयोग. विनायक चतुर्थी व्रताच्या दिवशी रवियोग, सिद्धियोग आणि सर्वार्थ सिद्धियोग असे 3 शुभ योग संयोग तयार होत आहेत. विनायक चतुर्थीला रवियोग सकाळी 7 वाजून 52 मिनिटे ते दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजून 31 मिनिटांपर्यंत आहे. तर सर्वार्थ सिद्धियोग पहाटे 5 वाजून 30 मिनिटांपासून ते 7 वाजून 52 मिनिटांपर्यंत आहे. आश्लेषा नक्षत्र सकाळी 7 वाजून 52 मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर मघा नक्षत्र असेल. विनायक चतुर्थी पूजा विधी. सकाळी लवकर उठावे, देवघर स्वच्छ करावे, देवपूजा करावी, गणपती बाप्पाला जलाभिषेक करा. श्री गणेशाला फुले फळे अर्पण करून पिवळे चंदन लावा. मोदक किंवा लाडूचा नैवेद्य अर्पण करा. आषाढी विनायक चतुर्थी व्रताची कथा वाचा. ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करा. पूर्ण भक्तिभावाने गणपती बाप्पाची आरती करा. शक्य झाल्यास जवळच्या गणपती मंदिरात जाऊन दर्शन घ्या. चंद्राला अर्घ्य अर्पण करा. शक्य असल्यास उपवास करा. या दिवशी मांसाहार करू नका. क्षमा प्रार्थना करा. चंद्रोदयाची वेळ. विनायक चतुर्थी 9 जुलै रोजी असून चंद्रोदय सकाळी 8 वाजून 25 मिनिटांनी होईल आणि चंद्रास्ताची वेळ रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी असेल. या दिवशी चंद्र पाहणे निषिद्ध मानले जाते, कारण चंद्राकडे पाहिल्यास खोटा कलंक लागतो असे सांगितले जाते. विनायक चतुर्थी उपाय. पूजेनंतर चंद्रदेवाला दूध अर्पण करावे. अर्घ्य देताना व्रत करणाऱ्या व्यक्तीने डोळे मिटून गणेशाच्या मंत्रांचा जप करावा आणि सुख समृद्धीची कामना करावी. गणेशाच्या पूजेच्या वेळी पती पत्नीने एकत्र बसून ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा जप केल्यास ते अत्यंत शुभ मानले जाते.
विनायक चतुर्थीचे महत्त्व. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाची पूजा केली जाते. याशिवाय सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी उपवास केला जातो. गणपती बाप्पाची आराधना केल्याने साधकाला चांगले फळ मिळते आणि जीवन आनंदाने भरलेले राहते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. आषाढ महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवांची सुरुवात होते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने होते. अशातच आषाढ महिन्याची सुरुवात देखील विनायक चतुर्थीपासून होते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला विनायक चतुर्थी असते. यंदा आषाढ महिन्यातील विनायकी चतुर्थी ही 9 जुलैला मंगळवारी असणार आहे. त्यामुळे अंगारकी योगसुद्धा जुळून आला आहे. या दिवशी श्री गणेशाचे व्रत आणि पूजा केल्याने भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.